उपद्रष्टानुमंदाय वर्ता मुक्ता महेश्वरा परमात्मेच्या प्युक्तो देशमिन पुरुष परा. तेव्हा हे पुरुषाचं वर्णन चालू आहे. उपद्रष्टा जवळ आपण सर्वांचं जवळ आणखी प्रकाशन करतो. अनुबंध म्हणजे अनुमोदन देतो. भर्ता म्हणजे मालक, भोक्ता, त्यालाच महेश्वर असं म्हणतात. परमात्म्याचे प्युक्त त्यालाच परमात्मा असं म्हणतात. आणि अस्मिन देह पुरुष परा, या देहामध्ये असून सुद्धा देहाशी त्याचा काही संबंध नाही, त्याला पर असं म्हणत असतात. आपण एका परशब्द कोणाला लावत नाही, कोणाला लावतो तो सर्वात श्रेष्ठ असेल त्याला. एखाद्या गुरुचं वर्णन करायचं असेल तर आपण काय म्हणतो? परमपुरुष. परमात्म्याचं परमपुरुष. हा प्रकृती माझी उभा परिजुई जैसा उथंबा, या प्रकृती नवी नवाचे तुला पाड. प्रकृती माझी उभा आहे. ही जी प्रकृती आहे ती कोणामुळे जगत असते? प्रकृतीला आश्रय असावा लागतो. कारल्याचा वेल आहे, तो उगीच वर जातो का आश्रय लागतो? जसं वर जात असतो का ते काय बाबळीचं झाड आहे का वर जात? त्याला आश्रय. वेलीला काय लागतो? मग तसा जुई जायचा का होता? जाई जुई म्हणून फुलं असतात, अगदी फार नाजूक फुलं असतात बघा ते. थोडा जरी वारा झाला तर सुकून जात असतात असं ती फुलं. मग त्याला कोणीतरी त्या फुलाच्या वेलीला ओथंबा म्हणजे एखादा आधार लागतो. त्याप्रमाणे सरीचे ते या प्रकृती पृथ्वी नवाब आणि सरीचा पाड म्हणजे तो ओथंबा म्हणजे वेल नव्हे, वेल म्हणजे ओथंबा आहे. दोघांमध्ये काय एक जड आहे ते एक चेतन स्वरूप आहे. त्याप्रमाणे प्रकृती नवी नवा ते तुला पाड. पृथ्वी आणि आकाश नाही का? पृथ्वी म्हणजे आकाश नव्हे आणि आकाश म्हणजे त्या दोघांमध्ये काय भेद आहे. त्याप्रमाणे प्रकृती सरतेच्या पोटी मेरू होया किरटी आणि माझी बेंबेडी लोटी दर्शने. प्रकृती सरतेच्या पोटी, प्रकृती हीच कोणी नदी, तिच्या किनाऱ्यावरती हा मेरू पर्वतासारखा आहे. हा स्थिर आहे म्हणतं हे जगत सर्व स्थिर आहे. हा जर स्थिर नसेल तर रूळ स्थिर आहे म्हणून गाड काय, डबे काय, उद्या डबे धावायला लागले, रुळे धावायला लागले, सगळे काही नाही बंगालच्या उपसागरात काय उपयोग आहे. स्थिर तत्व आहे जगताच्या बुडाशी कोणी ना कोणीतरी बदलणाऱ्या याच्यामध्ये कोणी ना कोणीतरी एक स्थिर तत्व असला पाहिजे. अच्छा, मामा सुंदर सांगायचे दांडेकर महाराज, त्यांचा मोठा अभ्यास असल्यामुळे कारण शाळेमध्ये शिकवायचे ना ते पोरांना तत्त्वज्ञान शिकवायचे, तेव्हा या तत्त्वज्ञानाचा विचार आपणच केला आहे असं नव्हे, तर सर्व भारतीय तत्त्वज्ञानाने विचार केलेला आहे. या जगताला कोणी ना कोणीतरी स्थिर तत्व असलं पाहिजे. म्हणजे स्थिर तत्व कोणतं आहे? जड आहे का चेतन आहे? काही लोकांचं मत आहे जड आहे, त्याच्या पलीकडे विचार करणारे लोक म्हणजे चेतन स्वरूप आहे. पण प्रश्नाचा होता एकाचे एक तत्व आहे, त्याच्यातून जगत निर्माण झालं कसं? मग त्याची संगती लावायची प्रत्येकजण. तात्पर्य कशा करता हे सर्व सांगितलं. म्हणून मेरू होय किरडे, त्या नदी जात असते का अशी कोणा शक्ती आहे की? ज्ञानेश्वर महाराजांची प्रकृती होय जाय हा तो असतची आहे, म्हणून या ब्रह्माची होय शाश्वत. प्रकृती होय जाय, जन्म मरण मृत्यू काय होणं जाणं त्रिविध वगैरे जे प्रकार आहे सर्व स्वरूपाच्या ठिकाणी, परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी याचा लेशसुद्धा नाही. मग हे सर्व दिसतंय कोणाच्यामुळे दिसतंय? एक प्रकृती काय केली पाहिजे, मानली पाहिजे. प्रकृतीची सत्ता परमार्थिक नाही, ब्रह्माची सत्ता कोणती आहे? संबंध कुठला आला? म्हणून कोणत्याही प्रकारचे अनादित्वात निर्गुणत्वात परमात्मा आहे. शरीरस्था कौंते न करो आहे का? आकाश सर्वत्र ठिकाणी असतो. अग्नी ते कोण आहे? जिवंत माणसात ते कोण आहे? आकाश आहे की. बरं, मेलेल्याही माणसात काय आहे? आकाश आहे की. त्याला नेऊन मेलेल्या माणसात जाळलं ते अग्नी ते कोण आहे?
पाण्याने भिजत असते का कधी? आणि पाण्याने भिजत असेल त्याला आकाश म्हणता येईल का? जाऊ दृष्टांत. म्हणून या सर्व हा ब्रह्माचं शासन करत असतो. जशी राजसत्ता ही सर्वाचं काय करते? शासन करते, नाही का? पोलिसाच्या ठिकाणी काय असते? राजसत्ता आहे का नाही? एकनाथ शिंदेच्या ठिकाणी कोणती होती? राजसत्ता. म्हणतं 5 कोटी कबूल झाले. राजसत्ता गेल्यानंतर विचारतो कोण संपलं. झाले दृष्टांत. म्हणून हे सर्व प्रकृती कशामुळे जगत असते? प्रकृती येणे जी याची या सत्ता जगावी आहे. याची जर सत्ता नसेल तर जगत नावाच्या कार्य आपल्याला दिसून येणार नाही. दोघांच्या मिळल्यात सत्ता जी माती आहे म्हणून तर काय, माती भासते म्हणून घट भासते, माती आनंद स्वरूप आहे म्हणून. माती जर काढून टाकली तर नामरूप दुसरं काय काही शिल्लक राहत नाही. म्हणून हा तिथं शासन करणार आहे. शासन करणारा असावा लागत असतो. सर्व पंचमहाभूतावरती कोणाचं शासन आहे? आहे का नाही? वायूने नाव भरी, हे शासन कोणाचं आहे? ईश्वराचं आहे. वायूने नाव भरी उगै नावे पर्व पावे के दहावे वर्षावे आहे ना.
पावके दहावे वर्षावे वर्षावे जळे.
मेघाला सुद्धा आज्ञा केलेली आहे. सांगितलं म्हणलं खालून नाही जायचं, कुठून जायचं? खालून गेलं तर सगळे वरच्या वर काय नाही, एकाच ठिकाणी पाऊस नाही पडायचा, एका ठिकाणी नाही. मेघाने वर्षावे, एकाच ठिकाणी पाऊस पडते का? मग सगळ्या याला काय करावं लागते? मग सत्ता कोणाची आहे?
ईश्वराचे.
एक ईश्वर काय केला पाहिजे? समुद्राला सांगितलं बरं का, कमी जास्त करायचं नाही, तिथेच थांबायचं. मिंचभर सुद्धा इकडे जायचं नाही, तिकडे काय करायचं नाही. उद्या इंद्रायणीला जसा पूर आला तसं ते जोग महाराजांचे एक बाजूला होते, तसं समुद्राला पूर आला तर सृष्टी राहील का? समुद्राला कधी पूर येत असतो का? शासन कोणाचं आहे?
ईश्वर.
सूर्याला सुद्धा सांगितलं काय करायचं, रोज उगवला पाहिजे. एका महाराज एका दिवशी गैरहजेरी. ते काय म्हणलं, वारकरी शिक्षण संस्थेतला विद्यार्थी आहे का?
काय करे परवा तेही पैसा का आणि पृथ्वी भूते व्हावे नाही करे ऐसा जो आणि तो मी जगाचा नाथ. म्हणून त्या शासन असं म्हणत असतात बघा. या दोघांमध्ये कसं अंतर आहे त्यात नाही का. अनंत काळे किरीटी जया मिळती जयाच्या सृष्टी त्या रिगती जयाच्या पोटी का कल्पांत समय. तीन प्रकार उत्पत्ती, स्थिती आणि नाश. उत्पत्ती कल्प ज्यावेळेला सगळं उत्पन्न होत असते, मग उत्पन्न झाल्यानंतर जसंच्या तसंच राहते का त्याचा लय होत असतं. झाडाचं पान आहे, उत्पन्न होतं आणि पुढे तसंच राहतं की कालांतराने ते काय होतं, तोडावं लागत असते का आपोआपच पडतं, त्याला लय अवस्था म्हणत असतात. या लागी आणि ये वरेत म्हणून तिचा भरता जर कोण असेल तर हा परमात्मा आहे. अनंत काळे किरीटी जया मिळती जयाच्या सृष्टी त्या रिगती याच्या पोटी कल्पांत समय. म्हणून अनंत काळे किरीटी सृष्टी जी आहे तिला काही आरंभ आहे का, उत्पत्ती आहे का तिला? तिला अनादी असं म्हटलं आहे. अनादित्वा निर्गुणत्वात नाही का, न रूपमस्य तथोपलभ्यते नांतो न च अश्वत्थमेन सुविरूढ. म्हटलं का या सर्व सृष्ट्या जात असे याला आधार कोण? जो नामरूपाची आधार. परमात्मा याला जगदाधार असं म्हणतात. काय म्हणतात त्याला? कोणीतरी काय त्याचा आधार कोण? सद्रूप आधार आहे. शिदी त्याचं प्रकाशन करते. काय करते? असं एक एकाचं कार्य आहे त्याच्या नाही का. याचा द्रष्टा कोण? अरे आता काम आहे, काम द्रष्टा आहे का आपण द्रष्टा? म्हणजे जगताचा द्रष्टा कोण? जगताचा आधार कोण? परमात्मा तत्व. जगदाधार जो नामरूपाची बुद्धी जाणे न जाणे तर अपार शुद्ध परमात्मा मिटी असे. अगा एका प्रकृती परवता एका ती पंडसुता ऐसा प्रवाद अंत तत्वचा पुरुष. अगा प्रकृती परवता एका ती पंडसुता. प्रकृतीच्या आमच्या प्रकृती पलीकडील वाहून जरी तरी सर्व मीची म्हणून एक परमात्म्याशिवाय दुसरं काहीही नाही.
आहे ना, ती आली गती जयाच्या पोटी, शेवटी फल म्हणा फूल म्हणा, शेवटी अंतिम अवस्था कोणची? अव्यक्तादी निबोधाने व्यक्तमध्ये आणि भात व्यक्त निधनात नाही. आहे का? पुन्हा झाड उत्पन्न होतं, वाढतं, पुढे बीजामध्ये काय होतं? समाप्त. पुन्हा बीजातून उत्पन्न होतं. हे धारा काय कमी पडत असते का सातत्याने चालू आहे? कृतत्रेतात बापार कली पुन्हा कृतत्रेतात. रिगते जयाच्या पोटी कल्पांत समयी. ज्यावेळेला प्रलय होत असतो त्यावेळेला प्रलयामध्ये सर्व साठवल्या जात असे. हा महत् ब्रह्म गोसावी आहे काय, आणि ब्रह्म गोलक लागवी आणि अपारपणे मावी प्रपंचाचे. महत् ब्रह्म गोसावी, महत् ब्रह्म म्हणजे माया, तिचा मालक कोण आहे? हा गोसावी म्हणजे भीक मागणारच आहे. गोनाम इंद्रिय स्वामी म्हणजे त्याचा स्वामी, त्याला गोसावी सगळं आहे ना. तुमच्या नाथ महाराजांचे पूर्वज म्हणा किंवा देवकरांचे पूर्वज, त्याला गोसावी असं म्हणतात. इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी, असं दृष्टांताने सांगितलं म्हणून आहे. मत ब्रह्म गोसावी ब्रह्म गोलक लागवे. बरं का, सगळ्या ब्रह्मांडाला हलवणारा चालवणारा कोण आहे? हा परमात्माच आहे. आणि अपारपणे मावी प्रपंचाचे, सर्व प्रपंचाला उत्पन्न करतो, स्थित राहते आणि शेवटी आपल्यामध्ये काय करतो? लय करून घेत असतो. पैगा या माझारी आणि परमात्मा आहे तुझी परी बोलीजे अवधारी आहे. परमात्मा तत्व परमात्मा तत्व म्हणून म्हणत असतात. मला हेच परमात्मा तत्व आहे, दुसरं परमात्मा तत्व नाही. कोणी ना कोणीतरी अंतिम विचार, त्याला काय पाहिजे? शेवटचा अंतिम तत्व कोणतं आहे? ब्रह्म. ज्याला ब्रह्मणात ब्रह्म. आता त्याच्या पलीकडे गेलं, जसं आपण मुंबईला चाललो, शेवटचं आहे बोरीबंदर, म्हणजे त्याच्या पलीकडे कोण? आता का समुद्रात जायचं आहे का? काला झाला की हाला. पंढरपूर आल्यानंतर म्हणून जसं पुढचा मुक्काम कुठे? आता काय मुक्काम, आता देवाला नमस्कार करा चालू राहा. एक अंतिम तत्व आहे, त्याला ब्रह्म असं म्हणत असतात. परिते प्रकृता अनेकाफी पंडुसुद्धा अशा प्रवाद तो तत्वता पुरुष. प्रकृतीच्याही पलीकडे कोणी एक तत्व आहे, यालाच तत्व असं म्हणत असतात प्रभू. त्याला 15व्या अध्यायामध्ये त्याला उत्तम पुरुष म्हणतात. कोणता पुरुष? संपलं. क्षर पुरुष, अक्षर पुरुष, पुढे तिसरा कोणता?
नाही का? त्याला ते सुद्धा परमात्मा म्हणायचं म्हणजे जीवदशेमध्ये राहूनच वर्णन करण्याकरता गेलेला महात्मा वर्णन करण्याच्या ऐवजी तद्रूप होत जातो, पुन्हा परत येत नाही. दीपंकर स्वामी महाराजांची गोष्ट सांगायची, वेळ होऊन गेलेला आहे, महाराजांचं कीर्तन चालू असायचं, मग स्वयंपाक तयार झाला, वेळ झाली आहे, मग कोणाला तरी पाठवायचं, जा बंकर स्वामी महाराजाला सांग की कीर्तन आटपून घ्या म्हणून, स्वयंपाक तयार झाला आहे, भात नेऊन जायला चांगलं कीर्तन आत्मा म्हणून सांगण्याकरता जायचं आहे. कीर्तनात गेला तर ते सांगण्याचं विसरून जायचं, जसं का नाही का दृष्टांत इथे. म्हणून असा प्रवाद तो तत्वता आणि पुरुष दोघा म्हणून अंतिम तत्व ज्याला म्हणत असतात, अशा अवस्था असतात ना. जसं आपण आणखी पामर, पुढे विषयी, पुढे मोक्ष आणि पुढे मग मुक्त. मुक्त त्याच्या पलीकडे आता काय मुक्त संपलं की चौथा वर्ष झालं संपलं नाही म्हटलं आता कुठे आणखी आता पहिल्या वर्षात बसायचं. बोले जे आहे ना प्रकृती परवता आणि एका अतिपंड सुद्धा आहे. प्रकृतीच्याही पलीकडे जे तत्व आहे ते यालाच तत्व असं म्हणतात आणि यालाच पुरुष असं म्हणतात. 15व्या अध्यायामध्ये त्याला उत्तम पुरुष म्हणतात. उत्तम पुरुष शून्यात परमात्मा यो लोकत्रयमा आहे का? पृथ्वीच्या बरोबर हा उत्पन्न होत नाही आणि संसाराबरोबर हा याचा नाश पाहू शकत. जसा ज्या समुद्रात सोय किती पाऊस पडला तरी इंचभर वाढत नाही आणि किती उन्हाळा तापला तरी इंचभर काय नाही. ते काय इंद्रायणी नदी आहे का सुकायला त्याला. ये एवं वेत्ति पुरुषं प्रकृतींच गुणैः सर्वदा वर्तमानोऽपि न स भूयोऽपि जायते. ये एवं वेत्ति प्रकृती पुरुषम, अशा प्रकारे बरोबर योग्य तऱ्हेने जाणणं. पुरुषाला पुरुष म्हणायचं आणि प्रकृतीला काय म्हणायचं? नाही तर आपलं काय नाही, पुरुषालाही प्रकृती होत, प्रकृतीलाही पुरुष पासही झाला म्हणतो, नापासही झाला. एक तर पास तरी म्हण, नाही तर काय नाही येडीला साथ नाही तेवढा.
बरोबर काय केलं पाहिजे? मग निर्णय काय का बुद्धी कोयमा भाषा को आत्मा जगत कथम इत्य निर्णय तो मग स्वयं संसार बरोबर तत्व जसंच्या तसंच काय केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. त्याप्रमाणे तसं एवं यो वेत्ती पुरुषं प्रकृतींच्या सह पुरुषाला पुरुषाप्रमाणे आणि प्रकृतीला प्रकृतीप्रमाणे जो जाणतो त्याला खरं जाणणं असं म्हणा. सर्वथा वर्तमानोपी नस भूयो जाय. जो वर्तमान काळात जरी असला तरी त्याचा जन्म नाही, पुढे काय नाही, परमात्मा स्वरूपाला काय होतो, प्राप्त होतो. जो निखिळपणे येणे पुरुषा या जाणणे आणि गुणाचे करणे प्रकृतीचे. आणखी चांगला विचार आहे, प्रकृती पुरुषाचा विचार केलेला आहे. असा मनुष्य देहात जरी वावरला जात असतो तरी तो देहाच्या मोहाने लिप्त होत नाही का. जन्म मृत्यू सुख दुःख कर्तव्य कर्तव्य बालपण तरुपण हे सगळे देहाचे धर्म आहे, याच्याशी माझा काही संबंध आहे. असा सुंदर आहे त्याचा विचार करते. थोडं कीर्तन असल्यामुळे जायचं आहे. नमस्ते.
शंकरानंद गुरुपादा.